आपण बऱ्याच वेळेस ऐकतो बघा, याला sugar आहे, त्याला diabetes आहे, त्याला हे, त्याला हे. पण प्रश्न असा आहे की ही diabetes किंवा sugar म्हणजे आहे तरी काय? बरोबर ना? जर आपल्याला कळलं की diabetes किंवा sugar म्हणजे काय आहे, तर आपण आपल्या स्वतःला वाचवू शकू, बरोबर? ते होण्या वाचून. चला तर बघू मग आता diabetes किंवा sugar म्हणजे काय ते. आता त्याच्या अगोदर आपण आकडे बघू, भारतातले किंवा महाराष्ट्रातले. आता इंडियाचा आकडा आहे बघा 10.1 CR, 10 करोडपेक्षा जास्त लोकांना diabetes आहे भारतामध्ये. आणि शॉकिंगली काय आहे माहिती आहे, 13.6 CR म्हणजे 13.6 करोड लोकांना प्री diabetes आहे, म्हणजे ते होणार आहे त्यांना diabetes जस्ट. हे काय वाचणार नाही diabetes पासून. म्हणजे जवळजवळ 10 आणि 13, 23 करोड लोकांना diabetes आहे इंडियामध्ये. महाराष्ट्राचे आकडे बघू. महाराष्ट्राचा आकडा आहे 75 लाख लोकांना diabetes आहे आणि 1 करोड लोक प्री डायबेटिक आहे, म्हणजे त्यांना diabetes होणार आहे. आता हे आकडे जुने आहेत, याच्यात थोडीशी वाढ झालेली असू शकते. हे मी तुम्हाला का सांगतोय बघा, कारण आपल्या लाईफस्टाईलमुळे. आता आपण बघणार आहोत काय काय कारण आहे diabetes होण्याचे किंवा diabetes म्हणजे काय ते बघू अगोदर, आणि नंतर मग कारण बघू आणि मग तो कसं वाचवायचं ते बघू आपण, त्याच्यापासून वाचायचं कसं. आता पहिलं काय असतं, टाईप 1 diabetes. त्याला काय बोलतो, तो जन्मजात असतो. आता ज्या वेळेस जन्माच्या वेळेस आपली जी इम्युन सिस्टीम असते, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती असते, ती काय करते, पँक्रियाजमध्ये ज्या ग्रंथी आहेत त्यांच्यावर अटॅक करून त्यांना मारून टाकते. म्हणजे ज्या इन्सुलिन सोडणार आहेत, आता इन्सुलिन म्हणजे काय ते पण बघू आपण. इन्सुलिन सोडणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांना मारून टाकते. ते मेल्यानंतर इन्सुलिन आपल्या शरीरात मिळणं आपल्या शरीराला किंवा निघणं पँक्रियाजमधून बंद होतं. ओके. दुसरं आहे टाईप 2 diabetes. या diabetes मध्ये काय होतं, भरपूर इन्सुलिनचा पुरवठा केला जातो, रेग्युलर केला जातो. पण नंतर काय होतं माहिती का, जास्त इन्सुलिनचा पुरवठा केल्यामुळे किंवा रेग्युलर केल्यामुळे आणि परत म्हणजे कुठलीही गोष्ट आधाशासारखी आपण कशी खाल्ल्यानंतर अपचन होतं, जास्त जर कुठलीही गोष्ट खाल्ली तर अपचन होतं, तसंच आहे. जास्त इन्सुलिनचा पुरवठा करत गेलो तर नंतर अपचन होतं, नंतर ते इन्सुलिन निघणं बंद होतं, हळूहळू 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 बंद होतं. आता इन्सुलिन जर बंद झालं तर याचा अर्थ आपल्याला diabetes झाला. कसं, इन्सुलिन म्हणजे काय ते बघून घेऊ आपण. आता हे बघा, इथे पँक्रियाज आहेत, कुठे आपलं हे पोट आहे आपलं, ओके, हे आपलं इंटेस्टाइन आहे, म्हणजे काय आपलं आतड आहे खाली, ही माणसाची डायग्राम आहे असं समजा. आणि हा पँक्रियाज आहे इथं असा मध्ये सेंटरला.
इथे. तर या पॅनक्रियाजमध्ये काय होतं? इन्सुलिन रिलीज होतं. आता ते इन्सुलिन करतं काय बघा. इन्सुलिन भरपूर महत्वाचं काम करतं. इन्सुलिन आपल्या ज्या ब्लडमध्ये जर हे आलं, ग्लुकोज आलं, sugar म्हणजे काय? ग्लुकोज. शुगरचं पहिलं फॉर्म काय? त्याला डिसइंटिग्रेट. शुगरमध्ये दोन मॉलिक्यूल असतात, एक ग्लुकोजचा असतो आणि एक फ्रुक्टोजचा असतो. ग्लुकोजच. तर ग्लुकोज मिळाल्यानंतर दोन प्रकारे ग्लुकोज मिळतं, आपण बघितलंय. पहिलं तर कार्बोहायड्रेट्सवाले फूड खाल्ल्यामुळे. कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय? मैदा, मैद्यापासून किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्याच्यात कार्बोहायड्रेट्स असतात किंवा एनर्जी असते. एनर्जी कशाच्या फॉर्ममध्ये मिळते आपल्याला? ग्लुकोजच्या फॉर्ममध्ये. आता प्रॉब्लेम काय? हाय ग्लुकोज आलं, पण ते ग्लुकोज आपल्या बॉडीने ॲब्सॉर्ब केलं पाहिजे ना. जर आपल्या पेशींनी किंवा आपल्या स्नायूंनी किंवा आपल्या पूर्ण जी बॉडी आहे त्याच्यामध्ये जे छोटे छोटे स्नायू आहेत त्यांनी जर ते ॲब्सॉर्ब केलं ब्लडने किंवा लिव्हरने, तर ते आपल्याला वापरता येईल, राईट, एनर्जीच्या स्वरूपात. मग ते ॲब्झॉर्ब करण्यासाठी इन्सुलिनचा वापर होतो. इन्सुलिन काय करतं? दरवाजा उघडतं. समजा ही पेशी आहे, पेशीच्या आतमध्ये जर ग्लुकोजला एंट्री करायची असेल तर तो दरवाजा, एंट्री करण्याचा दरवाजा उघडण्याचं काम कोण करतं? इन्सुलिन करतं बघा. म्हणजे ब्लडमध्ये जर आपलं sugar आली तर ती आपल्याला ॲब्झॉर्ब करता आली पाहिजे बरं. ॲब्झॉर्ब केली, sugar म्हणजे काय? एनर्जी आहे, लक्षात ठेवा, किती महत्वाचं आहे लक्षात ठेवा. एनर्जी ॲब्झॉर्ब करण्यासाठी दरवाजा उघडला पाहिजे. दरवाजा उघडायचं काम कोण करतं? इन्सुलिन ॲब्झॉर्ब करण्याला मदत करतं. कशा कशात ॲब्झॉर्ब होते? पेशीमध्ये ॲब्झॉर्ब होते किंवा इथे लिहिलेलं आहे मी, सेल्समध्ये होते, लिव्हरमध्ये होते, किंवा त्याचं फॅट्स बनलं जातं किंवा मसल्समध्ये होते. आता या सगळ्या गोष्टींमध्ये ही एनर्जी आहे, ग्लुकोज म्हणजे एनर्जी आहे. एक तर एनर्जीचं काय होतं? एनर्जी एकतर वापरली जाते, जर आपण व्यायाम केला, फिरलो, आता व्यायामच बोलतो, किंवा काम केलं, व्हॉटेव्हर तुम्ही जे काम करत असताल, मेहनतीचं काम किंवा बुद्धीचंही थोडंसं, बुद्धी मेंदूसुद्धा आपला एनर्जी खातो, तर ती एनर्जी खर्च केली जाते. एक तर ती काय केली जाते? यूज केली जाते, किंवा जर भरपूर असेल प्रमाणात, जास्त प्रमाणात असेल तर ती काय केली जाते? स्टोअर केली जाते, ओके, साठवली जाते फॅट्सच्या स्वरूपात, किंवा फॅट्स ते ग्लुकोजला खेचून घेतात आणि स्टोअर करतात. आता इन्सुलिन लक्षात आलं ना किती महत्वाचं आहे? आपल्या शरीरातलं ब्लड व्हेसल्समधलं ते जे sugar आहे किंवा जो ग्लुकोज आहे तो आपल्या पेशीमध्ये, ती एनर्जी आपल्या पेशीमध्ये जाण्यासाठी तो काय करतो? दरवाजा उघडतो.
दोन प्रकारचे diabetes बघितले. एक तर इन्सुलिन निघणंच बंद होतं, म्हणजे जन्मजात diabetes, आणि दुसरं जास्त झाल्यामुळे, ओके, दररोज इन्सुलिन मागितलं, भरपूर खाल्लं, कार्बोहायड्रेट जास्त खाल्ले, जास्त मैदा खाल्ला, जास्त गोड पदार्थ खाल्ले, मग प्रत्येक वेळेस काय लागणार आहे आपल्या ब्लडमध्ये, काय जाणार आहे? आपण जर जास्त गोड खाल्लं किंवा मैदा जरी खाल्ला, मैदामधून सुद्धा आपल्याला फक्त ग्लुकोज मिळतं, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे. आता हे जास्त प्रमाणात आलेलं ग्लुकोज ॲब्झॉर्ब करण्यासाठी किंवा दरवाजे उघडण्यासाठी काय इन्सुलिन काम करतं. प्रॉब्लेम काय होतो, जर जास्त झालं, कुठलंही गोष्ट लिमिटच्या बाहेर गेली, लिमिट जर क्रॉस झालं तर प्रॉब्लेम होतो. किती देणार आहे ते इन्सुलिन देऊन देऊन? कुठल्याही गोष्टीला लिमिट असते ना. मग नंतर काय होतं, जर तुम्ही रेग्युलरली डोस देत राहिला, नुसतं ग्लुकोज, नुसतं ग्लुकोज म्हणजे काय, मैदा पदार्थ आणि गोड पदार्थ हे जर नुसते खात राहिले तर ते दरवाजा उघडणारा जो आहे इन्सुलिन, तो दरबान दरवाजा उघडणारा थकणार आहे. ओके, इन्सुलिन तुम्हाला पर्याप्त म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं मिळणार नाही आणि त्यालाच बोलतात टाईप 2 diabetes. आपलं शरीर हळूहळू हळूहळू इन्सुलिन कमी किंवा इन्सुलिन रेजिस्टन्स पण बनतं, बरोबर. इन्सुलिन जर रेजिस्टन्स बनलं तरी प्रॉब्लेम होतो, त्याला बोलतात टाईप 2 diabetes. हा डेव्हलप होतो आपल्या राहणीमानामुळं. राहणीमान म्हणजे काय, सेडेंटरी लाईफस्टाईल, जागेवर बसल्यामुळे, जर व्यायाम नाही केला, नुसती ग्लुकोज म्हणजे काय एनर्जी, नुसती एनर्जी घेत राहिलं घेत राहिलं, अरे पण ती खर्च कोण करणार? जमा आणि खर्चाचा हिशोब आहे ना, तुम्हाला काय बोलतो, जर जमाच नुसती करत राहिला आणि जर खर्च जर नाही केली तर ते ब्लॉक होणारे इंजिन. सिंपल आहे ना, कुठली गोष्ट ब्लॉक होते, नुसता कचरा येऊन जर जमाच होत राहिला तो जर काढला गेला नाही तर ते ब्लॉक होणार आहे. आता आणखी एक महत्वाचं काम करतं बघा हे इन्सुलिन. फक्त ग्लुकोजसाठी दरवाजा उघडायचंच काम नाही करत, ते काय करतं आणखीन, इन्सुलिन हेल्प्स टू ॲब्झॉर्ब काय, प्रोटीन्स आणि फॅट्स. प्रोटीन आणि फॅट जे खातो आपण ते डिसइंटिग्रेट करून ते ॲब्झॉर्ब करण्याचं किंवा त्याला डायजेस्ट करण्याचं, मेटाबॉलिझम, त्याचं मेटाबॉलिझम <clears throat> किंवा त्याला बोलतात डायजेशन. सो डायजेस्ट करण्याचं काम इन्सुलिन करतं. किती महत्त्वाचं काम करतं बघा. प्रोटीन आपण जे खाल्लेले आहेत त्याला पचवायचं काम करतं, फॅट्स जे आपण खाल्लेले आहेत त्याला पचवायचं काम करतं इन्सुलिन. म्हणजे इन्सुलिन तीन कामं करतं. एकतर ब्लडमधून आपल्या पेशींना ॲब्झॉर्ब करण्यास हेल्प करतं, पेशी किंवा काय मसल्स वगैरे जे असतील ते, ओके, म्हणजे दरवाजा उघडायचं काम करतं. चला साखर किंवा ग्लुकोज आलं जाऊ द्या वापरायला एनर्जीसाठी. दुसरं काय करतं, प्रोटीन आणि फॅट्स जे खातो आपण, प्रोटीन काय काय खातो, प्रोटीनमध्ये तुम्हाला सांगितलंय नॉनव्हेज आले किंवा दूध आलं, बऱ्याचशा गोष्टी आहेत प्रोटीनच्या, त्याला डिसइंटिग्रेट किंवा फॅट्स खातो आपण, बरोबर. दुधातले भरपूर पदार्थ आहेत त्याच्यात फॅट्स असतात, बऱ्याचशा गोष्टींमध्ये फॅट्स असतात, आता तुम्हाला माहिती आहे बऱ्याचशा गोष्टी, किंवा गुगल करू शकता तुम्ही.
त्याला डिसइंटिग्रेट करण्याचं काम किंवा त्याला पचवण्याचं काम इन्सुलिन करतं. ही गोष्ट लक्षात ठेवा, इन्सुलिन फक्त एकच काम नाही करत, दोन कामं करतंय. आता जर ही इन्सुलिन निघणं जर बंद झालं, इन्सुलिनचा पुरवठा आपल्या शरीरात बंद झाला पॅनक्रियाजमध्ये, तर काय काय प्रॉब्लेम होतो बघा. पहिले होतं काय होतं, हाय शुगरचं प्रमाण वाढणार. इन्सुलिन जर नसेल तर शुगरचं प्रमाण ब्लडमधलं वाढणार, कारण ते दरवाजाच उघडला जाणार नाही, ते ब्लडमध्येच राहणार. ब्लडमधून पेशीमध्ये ॲब्झॉर्ब केलं जाणार नाही किंवा आपल्या स्नायूमध्ये ती एनर्जी ॲब्झॉर्ब केली जाणार नाही, एनर्जी तशीच राहील. ती मोठा प्रॉब्लेम होतोय, लक्षात येतंय ना? मग ब्लड व्हेसलमध्ये ते साचून प्रॉब्लेम होतो, ब्लड व्हेसल्स खराब होतात, रक्तवाहिन्या खराब होतात जास्त साखरेमुळे. लक्षात घ्याला. ते झाल्यामुळे काय होतं, रक्तवाहिन्या जर खराब झाल्या तर ते हार्टला जोडलेल्या आहेत ना सगळ्या. जर पूर्ण वाहिन्या चोकअप जर झाली, ट्रॅफिक जर चोकअप झाली, रक्तवाहिन्या खराब झाल्या, ट्रॅफिक जर चोकअप झाली, रक्तवाहिन्या जर चोकअप झाल्या तर प्रॉब्लेम काय होतो, जो पंप करणार आहे हार्ट त्याला अटॅक येतो. म्हणजे हाय शुगरमुळे काय होतं, हार्ट अटॅक येतो. नर्वस सिस्टीम, जे आपल्या काटा टोचल्यानंतर अचानक आपल्याला लगेच हे होतं किंवा सुई टोचल्यानंतर ती नर्वस सिस्टीम क्विक फास्ट जी संदेश घेऊन जाते, ती नर्वस सिस्टीम जास्त शुगरमुळे साठते ना ती sugar पूर्ण शरीरात किंवा ग्लुकोज साठतं, त्याच्यामुळे काय होतं, ती ब्रेक होते, डाऊन होते, नर्वस सिस्टीम खराब होते, किडनी डॅमेज होतात जास्त साखरेमुळे, बरोबर ना? जर एखाद्या डायबिटीजच्या माणसाने जर लघवी केली तर ते चिकट असते, त्याच्यातून sugar निघते, ग्लुकोज निघतंय बाहेर. त्या किडन्या तरी किती फिल्टर करणार आहे, शेवटी त्या पण टाटा बाय बाय करतात, किडन्या खराब होतात. जे आपला डोळे आहेत ना डोळे, त्याच्या ज्या ब्लड व्हेसल्स असतात ना, छोट्या छोट्या दिसतात बघा तुम्हाला, त्या ब्लड व्हेसल, छोट्या छोट्या ब्लड व्हेसल्स खराब होतात. आणि जर डोळ्याला जर रक्तपुरवठा म्हणजे काय एनर्जी गेली नाही, ग्लुकोज गेलं नाही प्रॉपर, तर आपली व्हिजन इम्पेअरमेंट म्हणजे आपल्याला दिसणं बंद होतं, डोळे जातात थोडक्यात. फूट डॅमेज, पाय, बऱ्याचशा diabetes झालेल्या लोकांचे पाय सडलेले बघितले असतील तुम्ही आणि काटलेले बघितले असतील. जस्ट एक इन्सिडेंट झाला माझ्या मित्राच्या वडिलांचा, पाय कापला आणि त्या धक्क्याने किंवा जर पाय अँप्युटेशन केलं, पाय जर कापला तर शक्यतो डायबिटीजवाला माणूस जगत नाही बघा, कारण त्या जखमा भरून निघत नाही.
जर ट्रॅफिक जॅम झाली पूर्ण वेसल्समध्ये, जर तुमच्या ग्लुकोज आहे, sugar आहे आणि त्याला दरवाजा उघडणारं इन्सुलिन जर नाहीये, प्रॉब्लेम होणार आहे ना. ट्रॅफिक जॅममध्ये सिटीमध्ये काय प्रॉब्लेम होतो, तोच प्रॉब्लेम पूर्ण बॉडीत होतो. मग त्यांनी काय काय होत नाही मित्रांनो, भरपूर काय काय होतं. पूर्ण बॉडीचे सिस्टम डाऊन होते. आता तुम्हाला डोळे वगैरे बरंच काय काय सांगितलं मी. पाय खराब होतात, त्याच्यानंतर इन्फेक्शन होतं, म्हणजे कुठलंही कापलं तर त्याला इन्फेक्शन होतं त्या जखमेला, किंवा बाहेरून जरी खाल्लं तरी आपल्या आतल्या आतड्यांना इन्फेक्शन होतं. तोंड येतं म्हणतात ना, अल्सर बोलतात त्याला, तसं आतमध्ये आतड्यांमध्ये तोंड येतं, वाईट वाईट होतं. लक्षात येतंय तुमच्या? हा diabetes बाबा साधा नाहीये, खतरनाक डिसीज आहे. अक्षरशः माणसाचे अवयव आतून सडतात, लक्षात घ्या, आतून सडतात. बाहेरून माणूस ठीक असतोय डायबिटीजवाला, आतून हळूहळू हळूहळू त्याची त्या साखरेमुळे सडतात किडनी वगैरे. लक्षात येतंय? आता तुम्ही विचारणार की सर हा diabetes होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? 10 गोष्टी आहेत, मी इथं लिस्ट डाऊन केलं. diabetes होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? पहिलं, हेल्दी वेट, वजन. तुमच्या शरीराचं वजन जे आहे ते BMI नुसार ठेवा, जेवढं पाहिजे उंचीनुसार तेवढं वजन ठेवा. सगळ्यात महत्वाचं, हे पोट आहे ना, पोट, पोट नकोय. इथे जर जास्त चरबी असेल किंवा पोट वाढलेलं असेल तर टाईप 2 diabetes होण्याचे चान्सेस तुमचे वाढतात. तर पहिला मार्ग झाला पोट सुटू देऊ नका. दुसरा मार्ग काय आहे diabetes पासून वाचण्याचा? Eat balance diet. अगोदरच्या क्लासमध्ये आपण बघितलं, 3 गोष्टी लागतात माणसाला. काय लागतात? पहिलं एनर्जी लागते, तेच sugar किंवा आपण काय बोलतो त्याला ग्लुकोज, जे कार्बोहायड्रेट्स पासून भेटतं, पाव, बटर, व्हाईट फ्लॉवर रे फ्लॉवर काय मैदा, मैद्यापासून जे भेटतं ते, त्याला काय बोलतात कार्बोहायड्रेट्स किंवा sugar पासून जे भेटतं ती एनर्जी. म्हणजे पहिले एनर्जी लागते, नंतर प्रोटीन्स लागतात आपल्या शरीराला. प्रोटीन्सला सुद्धा डिसइंटिग्रेट किंवा हे करण्याचं, पचवण्याचं काम इन्सुलिन करतंय बघा, भरपूर महत्वाचं इन्सुलिन. आणि तिसरं काय लागतात? विटामिन्स. विटामिन्स युक्त, जास्त विटामिन युक्त आणि प्रोटीन, बाकीच्या ज्या गोष्टी, बॅलन्स डाएट घ्या. शक्यतो फळं खा, भाज्या खा. नुसतं गोडावर मैद्यावर तुटून पडू नका. मैदा तर खाऊच नका. मी बोलतो, आपल्याकडे एवढं थंड वातावरण नाही आहे परदेशी लोकांसारखं. परदेशात भरपूर थंड वातावरण, त्यांना जास्त एनर्जीची गरज पडते, म्हणून ते जास्त मैदा खातात, पिझ्झा खातात, पाव खातात. सगळं त्यांचं खाणं आपल्या ताटात आलेलं आहे बघा. अगोदर पण बघितलं आपण ग्लुटनच्या ह्याच्यात. लक्षात घ्या, त्याच्यानंतर बी फिजिकली ॲक्टिव्ह, व्यायाम करा. जमा आणि खर्चाचा हिशोब आहे, तुम्हाला सांगितलं ना. जर ते ग्लुकोज आलं ब्लडमध्ये तर ते ॲब्झॉर्ब पण केलं पाहिजे ना. जर ट्रॅफिक पुढे गेली तर मागून पुरवठा होणार आहे ना. किंवा तुम्ही जर नुसते खात राहिले तर फॅटी ॲसिड हे बनतं तुमचं लिव्हर आहे ना, लिव्हर फॅटी बनतं, कारण पर्याय राहत नाही बॉडीला. ते इन्सुलिन काय करतं, त्याचा फॅट्स बनवून फॅटमध्ये ते जी एनर्जी ग्लुकोज टाकून ते लिव्हरच फॅटी बनतं, कारण लिव्हर सुद्धा ते ग्लुकोज तुमचं पुढे जाऊ देत नाही किंवा sugar ते पुढे जाऊ देत नाही, ते बरंचसं ठेवतं त्याच्याकडं. कशासाठी? ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस यूज करण्यासाठी. क्विक म्हणजे तो साठा आहे आपला एनर्जीचा, पण ते तरी किती स्टोअर करणार आहे, त्यामुळे ते फॅटी बनतं. फॅटी लिव्हरचे पण प्रॉब्लेम तयार होतात बघा, भरपूर प्रॉब्लेम्स आहेत या शुगरमुळे. त्याच्यामुळे ॲटलिस्ट ते जाऊ द्या ना पुढे, जे साचलंय ते पुढे जाऊ द्या. दररोज व्यायाम करा अर्धा तास ॲटलिस्ट, नाही काहीतरी चाला, ब्रिस्क वॉकिंग, ब्रिस्क म्हणजे थोडासा फास्ट चाला, 2 तरी थेंब पडले पाहिजेत असं चाला. गप्पा मारत चालून उपयोग नाही, त्यांनी काही फायदा होणार नाही, लक्षात घ्या. ओके, कमीत कमी सायंटिफिकली 150 मिनिट्स, 150 मिनिटं म्हणजे जवळजवळ 3 तास, आठवड्यातून 3 तास तुमची रिगरस एक्सरसाइज झाली पाहिजे प्रॉपर. ओके, रनिंग, सायकलिंग किंवा स्विमिंग अशी. त्यावेळेस तुमचं ते थोडंसं जी ट्रॅफिक जॅम झालेली ग्लुकोजची पूर्ण लिव्हरपासून तर पूर्ण याच्यापर्यंत, पेशींपर्यंत किंवा याच्या आपल्या मसल्सपर्यंत ती पुढे सरकणार आहे. जर ट्रॅफिक पुढे सरकली, हे सर्क्युलेशन जर चालू राहिलं तर आपल्याला diabetes होण्याचे चान्सेस कमी होतात. आता पोर्शन साईज किती खाता त्याच्याकडे लक्ष द्यायला सांगितलंय. केक जर खायला घेतला तर अख्खा केक खाऊ नका. एका केकमध्ये सांगितलं तुम्हाला किती कॅलरीज असतात, निसर्गापासून शिकण्यासारखं आहे, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला. 20 किलो कॅलरीज असतात, म्हणजे अख्ख्या एका उसा एवढ्या कॅलरीज एका पोर्शनमध्ये असतात, एका पावामध्ये असतात, एका चपातीमध्ये सुद्धा 400-400 कॅलरी असतात आपल्या गावाकडची मोठी चपातीमध्ये किलो कॅलरीज. लक्षात घ्या तुम्ही काय चाललंय ते. Sugar आणि रिफाईंड कार्ब्स, रिफाईंड कार्ब्स म्हणजे काय, सगळे बेकरीतले पदार्थ, त्याला बोलतात रिफाईंड कार्ब्स, बेकरीतले सगळे पदार्थ आणि साखर खाऊ नका, नाहीतर diabetes होण्याची शक्यता आहे बघा.
स्टे हायड्रेटेड म्हणजे पाणी प्या भरपूर. बरेच लोक पाणी पित नाहीत. पाणी पिल्यामुळे कसं आपल्या ब्लड व्हेसल्समध्ये प्रॉपर सर्क्युलेशन होतं, जे ग्लुकोज आहे त्याचं किंवा शुगरचं व्हॉटेवर निघायला ॲटलिस्ट काही काही वेळेस जर जास्त झाली sugar तर लघवीद्वारे पण जाते डायबिटीजच्या लोकांचे, लक्षात घ्या. जर तुम्ही जास्त पाणी पिलं प्रॉपर तर ती ॲटलिस्ट निघेल तरी कुठल्या तरी मार्गाने. त्यामुळे स्टे हायड्रेटेड, जास्त पाणी प्या. शुगरवाले द्रव्य, सोडा, फ्रेश लाईम सोडा, म्हणजे जेवढ्या याच्यात sugar आहे, कोका कोला, थम्सअप अजिबात नाही, हात सुद्धा लावू नका त्या गोष्टींना. एरेटेड ड्रिंक्स बोलतो मी, तर हात सुद्धा लावत नाही त्या गोष्टी, त्या विष आहेत, विष शरीरासाठी. Quit smoking. जे लोक स्मोकिंग करतात त्यांचे जास्त चान्सेस असतात टाईप 2 diabetes होण्याचे, लक्षात घ्या. त्यामुळे स्मोकिंग बंद करा जर डायबिटीजपासून वाचायचं आहे तुम्हाला. स्ट्रेस मॅनेज करा. जर जास्त स्ट्रेस असेल ऑफिसमध्ये तर तो थोडासा शांत व्हा, कुठेतरी शांत स्वतःसाठी वेळ द्या, मेडिटेशन करा. नाहीतर जास्त स्ट्रेसमुळे जर सगळे अवयव किंवा मेंदू, आपला पूर्ण बॉडी स्ट्रेसमध्ये जाते जर जास्त स्ट्रेसमध्ये असेल तर, त्याच्यामुळे टाईप 2 diabetes होण्याचे चान्सेस वाढतात. रेग्युलर चेकअप करा की आपण कुठे आहेत नेमकं, प्री डायबेटिक तर नाही आहे ना, म्हणजे आपण जंप करू त्या डायबिटीजवाल्यांच्या याच्यामध्ये. सो लक्षात घ्या, प्रॉपर चेकअप करा. त्याच्यानंतर फॅमिली हिस्ट्री चेक करा. तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला diabetes झालाय का? जर झाला असेल तर जास्त काळजी घ्या. होणार नाही तुम्हाला diabetes याची काळजी घ्या. आणि ज्या गोष्टी करायच्या नाहीत ना, ह्या गोष्टी तर करूच नका. सिरियसली लक्षात घ्या, हा diabetes किती खतरनाक येतो. ज्याला diabetes झाला त्याच्या आतल्या अवयवांचं काही खरं नाही. जसे आपले जिभेला हे होतं ना अल्सर, तसे आतल्या अवयवांना अल्सर व्हायला सुरुवात होते, लक्षात. भरपूर भयानक आहे हे. जर डायबिटीजच्या वार्डमध्ये एकदा चक्कर मारा, मोठ्या हॉस्पिटलच्या डायबिटीजच्या वॉर्डमध्ये कोणाचे पाय कापलेत, कोणाचे डोळे गेलेत, कोणाच्या जखमा बऱ्या होत नाहीयेत. भयानक रोग आहे, भयानक. वेदना होऊन होऊन माणूस मरतो. थोडंसं लक्षात घ्या. पुढच्या वेदना जर टाळायच्या असतील तर आज या गोष्टी कंट्रोल करा. ओके, आणि हेल्दी राहा. धन्यवाद.